नायलॉन मांजा वापर अतिशय घातक आहे. त्याचा वापर करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. असे असताना बाजारात सर्रास त्याची खरेदी विक्री होत आहे. नागरिकांकडून मागणी होत असल्याने विक्रेत्यांकडून नायलॉन मांजा विक्री केला जात आहे. त्यामुळे नागरिक आणि पक्षी, प्राणी जखमी होण्याचे प्रमाण वाढलं आहे. अशा प्रकारांना आळा बसावा यासाठी पोलिसांकडून शहराच्या विविध भागात कारवाई करत लाखोंचा मांजा जप्त केला आहे. तरी देखील मांजा विक्री होतच आहे. यावर प्रतिबंध लावण्यासाठी आता थेट वापरकर्त्यांवरही कारवाई करण्याच्या सूचना पोलीस आयुक्तालयाकडून देण्यात आल्या आहेत. त्यानिमित्ताने पोलिसांनी वापरकर्ते अर्थात ग्राहकांकडे मोर्चा वळवला आहे. मांजा पतंग खरेदी करून घेऊन जाणाऱ्या नागरिकांची तपासणी पोलिसांकडून करण्यात येत आहे. असे करून नायलॉन मांजा वापरावर पूर्णतः बंदी घालण्याचा प्रयत्न पोलीस करीत आहेत. त्यानिमित्ताने रविवारी दिनांक बावीस रोजी दुपारी मध्यवर्ती गुन्हा शाखा पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण आणि कर्मचारी दीपक पाटील यांनी खडकाळी चौकात पतंग आणि मांजा खरेदी करून घेऊन जात असलेल्या ग्राहकांची तपासणी केली. त्यांच्याकडे मांजाने भरलेल्या फिरकीतील मांजा तपासून खात्री केली. अशाच प्रकारे बराच वेळ त्यांची तपासणी परिसरात सुरू होती. त्यामुळे परिसरातील नायलॉन मांजा वापर करणारे आणि विक्रेता यांचे धाबे दणाणलेत. तपासणी सुरू असताना बग्यांनी गर्दी केली होती. बहुतांश नागरिकांनी अशा प्रकारच्या तपासणीचे कौतुक केलं, तर काहींनी मात्र तपासणीला विरोध केला. नागरिकांच्या सुरक्षेच्या निमित्ताने अशा प्रकारची कारवाई होणं आवश्यक असल्याच्या प्रतिक्रियाही काहींनी दिल्या.